आई वडील आपल्या लेकरा बाळांच्या वरती किती प्रेम करत असतात हे लेकराला कळत नाही. आई वडिलांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला मला सांगून जातात. कुटुंबामध्ये जीवन जगत असताना ज्या ठिकाणी आई बसलेली असते, ज्या ठिकाणी बाबा बसलेले असतात, ती अवस्था तुम्हा आम्हाला सदैव स्मरण आठवणीत राहत असते. अरे आपण कोणासाठी भांडतो? एका आऱ्यासाठी, एका बांधासाठी तुम्ही आम्ही भांडत असतो. बनी भावंड ऐका, बहीण सुद्धा श्रावण महिन्यामध्ये रक्षाबंधनला येत नाही का? अरे काहीतरी बहिणीला द्यावं ऐका. पण एक सांगू का, ज्या लहानपणी आम्ही लहानाचं मोठं झालो, एका ताटामध्ये बसलो, एका ताटामध्ये खेळलो, कल्पना करा, एका ताटामध्ये जेवायला बसलो, त्यावेळेला एक एक घास करून आम्ही खाल्ला. त्या घासाची आठवण मात्र आम्ही विसरली. पण समाजामध्ये आम्हाला डोळ्याला पाहायला मिळतं, बहीण सुद्धा भावाच्या घरी येत नाही. माईबाप काय प्रेम आहे कुटुंबाकडे. हे सगळी नातीगोती माईबाप कल्पना करा, आयुष्यामध्ये ही नातीगोती कुठेतरी जपली पाहिजे. अरे काही देऊ ना न देऊ, पण भावासंग दोन मिनिटं बोलावं, बहिणीनं भावासंग बोलावं, भावानं बहिणीसंग बोलावं, हेच प्रेम शेवटपर्यंत टिकलं जातं. विचारपूस करावी. म्हणून आयुष्यामध्ये माझ्या साधू संतांनी जसा आपला प्रपंच आहे तसाच माझ्या विठ्ठल रुक्मिणी आईसाहेबांचा प्रपंच होता. इतका सुंदर प्रपंच चाललेला होता मायबाप. चार लेकरं कुटुंबामध्ये झाली. त्या लेकराचं नाव होतं निवृत्ती दादा, ज्ञानदादा, सोपानदादा आणि मुक्ताई. निवृत्ती दादा भगवान शंकराचे अवतार, ज्ञानदादा ब्रह्मदेवाचा अवतार, महाविष्णूचे अवतार, सोपानदेव ब्रह्मदेवाचा अवतार आणि मुक्ताई आदिमाया शक्ती. चार लेकरं कुटुंबामध्ये वाढू लागले, लहानाची मोठी होऊ लागली. मुंज करावी असे ठरवलं म्हणून समाजामध्ये सभेमध्ये गेले, विनंती केली की महाराज माझ्या लेकरांची मुंज करायची हो. अधिकार मिळाला नाही माई बाबा, संन्याशाची मुलं म्हणून हिणवू लागले. कल्पना करा आपल्या आई वडिलांनी आपल्या जीवनामध्ये किती कष्ट सहन केलं असेल, तेव्हा हे तुमच्या आमच्या समोर हे ऐश्वर्य दिसतं माई बाप. जीवन जगत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार करा, तसं जीवन तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा असतं. रुक्मिणी आई साहेब अडीच तीन वर्षाची मुक्ताई मांडीवरती आहे. ती मुक्ताई म्हणते, आई बाबा कुठे जातात ग? त्यावेळेला रुक्मिणी आई साहेबांनी सांगावं, माधुरी मागण्याकरता जातात, माधुरी घेऊन येतात. चार लेकरांना खावंस घालावंस वाटतं, चार लेकरं जीवन जगतात.
कधीतरी आपल्या कुटुंबामध्ये संध्याकाळच्या वेळेला आपण घरी आलो तर कधीतरी आपल्या आई वडिलांचं पाय बघा या प्रपंच करता. पायाला चिरा पडलेल्या असतात, पायामध्ये भेगा पडलेल्या असतात, पायामध्ये खडे काटे घुसलेले असतात. न कळत रात्रीच्या वेळेला कधीतरी बाबांच्या जवळ जावं, खोबरेल तेल गरम करावं, त्याच्यामध्ये कापूर टाकावा आणि कधीतरी आपल्या आई वडिलांच्या पायाला तेल लावावं न सांगता, आणि त्या आई वडिलांना सुद्धा कळलं नाही पाहिजे. त्याच्यामध्ये ईश्वराचं दर्शन घडेल. माई बाप, तुमच्याजवळ ऐश्वर्य किती आहे हे कामी नाही येणार. ज्यावेळेला विठ्ठलपंत रुक्मिणी आई साहेबांचं बोलणं चाललं, रुक्मिणी आई साहेब म्हणताय, स्वामी माझ्या लेकरांची शुद्धीपत्र झाली पाहिजे. अहो असा कोणती समाजाची रीत आपण मोडली की माझ्या लेकरांना इंद्राईमध्ये स्नान करून देत नाही, माझ्या लेकरांची म्हणजे झाली पाहिजे. जा पैठणला धर्मपीठावरती न्याय मागण्याकरता ज्या वेळेला धर्मपीठावरती गेले ना, त्यावेळेला त्याच वेळेला जीवनामध्ये ती अवस्था प्राप्त झाली. अडीच तीन वर्षाच्या मुक्ताईला थोडासा आवाज कमी, अडीच तीन वर्षाच्या मुक्ताईला मांडीवरती घेतलं. तीन लेकरं एकमेकाच्या कुशीमध्ये झोपली जातात. एक सांगू का, समाजाची रीत अशी आहे, जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत माणसाला आपलंसं करत नाहीत. मला सांगा, ज्या ज्ञानोबरायनं आळंदीमध्ये इंद्राईमध्ये स्नान करून दिलं नाही, पण आज त्या इंद्राईमध्ये स्नान करता किती गर्दी आहे हो. ज्या ज्ञानोबरायनं कुणी अर्धी भाकरी वाढली नाही, आई बाबा गेल्यानं कुणी आई बाबाचं प्रेम दिलं नाही, त्या ज्ञानोबरायांच्या समाधीला नतमस्तक होण्याकरता सात आठ किलोमीटर बारी लागते हो. म्हणून आज देखील माझ्या आळंदीमध्ये आपण ज्ञानोबरायांच्या जवळ गेलो ना, तर ज्ञानोबाराय ज्ञानोबरायांच्या समाधीला जर कान लावला तर त्या समाधीतून सुद्धा रामकृष्णारी मंत्र ऐकायला मिळतोय. पण जो समाधीला कान लावणार आहे तो दगड नसला म्हणजे त्याला ऐकायला मिळेल. म्हणून ज्ञानोबाराय वैष्णव नाही तर ज्ञानोबाराय महावैष्णव आहेत. ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्त पेटा, स्नान दान घडे श्रेष्ठा, आणि वैकुंठ वाटा संत गेले आले हरिदासांचे थाट. आयुष्यामध्ये तीच अवस्था होती माझ्या त्यांच्या कुटुंबामध्ये. धर्मपीठावरती न्याय मागण्याकरता गेले. अडीच तीन वर्षाची मुक्ताई आईला म्हणते, आई बरेच दिवस झालं बाबा दिसले नाहीत ग, मला सांगा आळंदी कुठं, पंढरपूर कुठं, पैठण कुठं? आणि आज माझ्या माऊलीचा सोहळा एकवीस दिवसाचा सोहळा आळंदीहून निघाला. कुणाला निमंत्रण नाही हो, कुणाला फोन नाही, हौशी गौशी सगळे माझ्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये हो सगळं वैरवत्व भाव विसरून माऊलीमय वातावरण होते. कधीतरी एकवीस दिवस नाही जमलं तर एक दिवस का होईना पण त्या सोहळ्याला भेट द्या. त्या माझ्या माऊलीचं दर्शन घेऊन आल्यानंतर ना तुका म्हणे तेथे सुखा काय उणे आणि राहे समाधान चित्ताची.
धर्मपीठावरती न्याय मागण्याकरता उभ्या राहिल्याबरोबर धर्मपीठावरती न्याय दिला विठ्ठलपंत. तुमच्या लेकरांना, तुमच्या लेकरांची विद्वत्ता आम्हाला कळलेली आहे, पण तुम्ही समाजाची रीत मोडलेली आहे. विठ्ठलपंत सांगतायत, अशी कोणती समाजाची रीत मी मोडली किती मला सांगता? नाही म्हणले, तुमची समाजाची रीत मोडलेली आहे. मग का?